Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज सकाळी थोडा उठाय उशीर झाला. आता चाललोय गावात सामान आणायला. सामान आणायचे. परू आमची सकाळ सकाळ मशका पाव खाते. परू, गोड लागते का? गोड लागते ना? नाही म्हणते. बाईचं काम चालू आहे भाकरीचं. चाललंय गावात आता. बघू कामाला जायची, पण बघू काय नियोजन होतंय. कामाचं नियोजन ठरतंय अकराच्या मोर होणार नेमकं. लय अवघड आहे. आका पैसे देते या सामान आणाय. आलोच मित्रांनो आता गाया बांधायला. गाया बांधायचं आज बघू कामाचं काय नियोजन नाही. दुपारून बरणं तरी होईन. आज घरी राहिलं बरणं आलं अख्खं. आता गाया बांधून जेवण बिवण करायचं नियोजन करतो. तर आमच्या आता परीची नाटकं बरा बघा. परू कुठं लागलं बाबू? अयो इथं लागलं. कुठं लागलं? हा मम्मीवरच गेली. आहे का तुमच्याकडे असं एखादं कार्टून? बऱ्याच दिवसांनी कटिंग करायला चाललोय. पहिल्यासारखा लुक करायचा, बघू कसा वाटतंय. मित्रांनो, जेव्हा माझ्या वडिलांचं दुखलं तेव्हा कोणी बघितलं नाही माझं काय झाले. माझी पूर्ण परिस्थिती वाईट परिस्थिती आल्यावर कोणी विचारलं नाही तुझं कसं चाललंय, कसं ऍडजस्ट करतोय, कसा दवाखान्याला जातोय. आणि आता फक्त एवढ्याच एवढ्या थोडं व्हिडिओ इंस्टा टाकले तर कोणी रेस्टार म्हणतोय, कोणी युट्यूबर म्हणतोय, पण आपल्याला काय घंटा फरक पडत नाही कोणी काय म्हणलं. आता वाईट काळात कुणी विचारलं नाही आणि आणखीन वाईटच काळ आहे. चांगला आपण आणू, कुणाचं ऐकायचं नाही काय नाही, कुणी काही म्हणू शकत. आपल्याला जे करायचे ते आपण करीत राहणार आता इथून पुढं. मोटर चालू केली मित्रांनो. मगाशी कटिंग करायला गेलतो, मग कटिंग मालकच आपले त्यांची तुराना गेले, ते म्हणले फोन करतो. हा मग साडीतलाच फोन केला, पण आताशी निघाले. मला जातो आता कटिंग बिटिंग करून येतो मस्त पैकी. आल्या मग काढीन व्हिडिओ. माणसात लाज वाटते काढायची. आहे का नाही? कटिंग केली, कलिंगडाची गाडी भरली, आता चाललोय घरी मित्रांनो.
आता कोणच्या आयटम दाखवतोय काय?
बघा कसे खाते तो. आता आलोय मित्रांनो घरी, कलिंगड बिलिंगड भरून. बघा परूची गाडी आमच्या. बुवा! मग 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 आली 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 डिशूम का खाते?
डाळ भात खाते म्हणा.